सर्वोत्कृष्ट रोलर रिले खेळाडू पुरस्कार ज्ञानप्रबोधिनी स्केटिंग क्लब, कोल्हापूरच्या खेळाडूंना. Roller Relay Skating Federation of India यांच्या वतीनं चाळीसाव्या राष्ट्रीय रोलर रिले स्केटिंग स्पर्धेचे आयोजन दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी पणजी, गोवा येथे करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी देशातील विविध राज्यातून दोनशे खेळाडूंनी सहभाग नोंदवला. या स्पर्धा स्पीड स्केटिंग तसेच रोलर रिले स्केटिंग या प्रकारामध्ये घेण्यात आल्या. यामध्ये ज्ञानप्रबोधिनी स्केटिंग क्लब, कोल्हापूरच्या खेळाडूंनी विविध गटामध्ये सुवर्ण त्याचबरोबर रौप्य पदकांची कमाई करत सर्वोत्कृष्ट All India Roller Relay Skating खेळाडू पुरस्कार Roller Relay Skating Federation of इंडियाचे जनरल सेक्रेटरी भिकन आंबे यांच्या हस्ते प्राप्त केला. त्याचबरोबर जून दोन हजार चोवीस अखेर श्रीलंका येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. पुरस्कार मिळालेले खेळाडू पुढीलप्रमाणे: कुमारी सांची कुमरे, गारगोटी; कुमारी साईराज कुमार साईराज मोरबाळे, लिंगणूर; कुमार सार्थक गोंधळी, कागल; कुमार आरव कांबळे, मेतके. स्पर्धेतील खेळाडूंची कौशल्य, स्पर्धा नैपुण्यता, त्याचबरोबर स्पर्धेमध्ये खेळाडूंनी मिळवलेली मेडल्स याच्या आधारे हा पुरस्कार देण्यात येतो, असे पुरस्कार जाहीर करताना भिकन आंबे यांनी सांगितलं. सर्वोत्कृष्ट पुरस्कारांची नावे जाहीर होताच खेळाडू तसेच पालकांनी एकच जल्लोष केला. यावेळी फेडरेशनचे सर्व पदाधिकारी, विविध राज्यातून आलेले प्रशिक्षक, खेळाडू त्याचबरोबर पालक उपस्थित होते. या सर्व विद्यार्थ्यांना प्रशिक्षक इंद्रजित मराठे यांचे मार्गदर्शन लाभले, तर संस्था अध्यक्ष मिलिंद पांगिरेकर, पालक महादेव गोंधळी, सागर मोरबाळे, चंद्रभान कुमरे, विजय कांबळे यांचे प्रोत्साहन मिळाले.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.